बार्शी येथे न्यायाधीशांच्या घरी चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून लाखो रुपयांचे सोने लंपास केले आहे.
बार्शी तालुक्यातील पाथरी गावात धाडसी चोरीची घटना घडली असून चक्क न्यायाधीश महोदयांच्या घरीच चोरट्याने हल्ला घातला आहे. शनिवारी पहाटे 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी घराच्या किचनच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील ज्वारीच्या कोठ्यातून जवळपास 20 तोळे सोने लंपास केले आहे. न्यायाधीश हे देवदर्शनासाठी कोल्हापूरला गेले असताना ही घटना घडली. पाथरी येथील दिनेश गायकवाड हे सध्या वाशिम तालुक्यातील रिसोड येथे न्यायदंडाधिकारी आहेत. सुट्टीनिमित्ताने ते गावी आले होते. त्यातच धार्मिक कार्यक्रमानिमित्ताने ते कोल्हापूरला दर्शनासाठी गेले होते. घरी त्यांची आई व बहीण या दोघीच होत्या. जाताना दिनेश गायकवाड यांनी त्यांच्या पत्नी आणि मुलांचे दागिने एका डब्यात भरून तो डबा ज्वारीच्या कोटीमध्ये ठेवला होता. गायकवाड यांची आई पद्मिनी आणि बहीण रेश्मा जेवण वगैरे करून घरच्या हॉलमध्ये झोपले होते. हॉल व किचन बेडरूममध्ये रिकामा पोरचा असल्याने त्यांनी किचनला बाहेरून कुलूप लावले. ते सकाळी 6 वाजता झोपेतून उठून हॉलचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला असता बाहेरून कडी लावल्याचे दिसून आले. आई पद्मिनी यांनी खिडकीतून बाहेर पाहिले असता किचन रूमचे कुलूप लावलेले नव्हते व दरवाजा उघडा दिसला. चोरट्यांनी बेडरूममधील फर्निचर कपाटातील कपडे व इतर साहित्य बाहेर काढून विस्कटून टाकलेले दिसून आले. चोरट्यांनी डब्यात ठेवलेले दागिने लंपास. दरम्यान दस्तूर खुद न्यायाधीश महोदयांच्या घरी चोरी झाल्याने सोलापूर ग्रामीण पोलीस दलात खळबळ माजली असून चोरट्यास तातडीने जेरबंद करण्याचे आवाहन बार्शी तालुका पोलिसांसमोर निर्माण झाले आहे. या प्रकरणी आई पद्मिनी मुकुंद गायकवाड यांनी पोलिसात फरियाद दिली आहे. त्याची अंदाजे किंमत 12,23,000 आहे.